नमस्कार. आजचा व्हिडिओ प्रामुख्याने जो शेतकऱ्यांची मागणी आहे की निमॅटोड संदर्भात, निमॅटोड म्हणजे सूत्रकृमी, तर सूत्रकृमी कंट्रोल करणे हा अतिशय सोपा विषय आहे. परंतु सूत्रकृमी ह्या आपल्या किंवा निमॅटोडचं आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे हे ओळखणं फार गरजेचं आहे. त्यासाठी सूत्रकृमी आणि निमॅटोडची रचना आणि त्याची जीवनशैली म्हणजे जीवनचक्र हे समजून घेणं गरजेचं आहे. तर प्रामुख्याने तीन प्रकारचे निमॅटोड असतात, root knot nematode, lesion nematode आणि गॉल निमॅटोड. आता याच्यामध्ये डाळिंबासारखं पीक असेल, केळीसारखं किंवा संत्र्यासारखं किंवा इतर कुठली फळपिकं असतील किंवा भाजीपाला वर्ग, टोमॅटो, वांगी यासारखी पिकं असतील, प्रामुख्याने आपल्याकडे निमॅटोड हा रूट not nematode बघितला जातो, म्हणजेच मुळांवरती गाठी तयार करणार. आता ह्या गाठी तयार होतात म्हणजे नक्की काय, तर तो त्या निमॅटोडमधील एक जीवनचक्रातील भाग आहे. तर जी जी निमॅटोडच्या जीवनचक्रामध्ये बघितलं तर आपण सरळ ढोबळमानाने हिशोब केला तर तीन प्रकारच्या अवस्था असतात. जसं की पिल्ला अवस्था आहे, त्यानंतर पिल्ला अवस्थेतून प्रौढाकडे जाईपर्यंत पिल्ला अवस्थेत दोन प्रकार आहेत, ज्याला जेवण आणि जेटू म्हणतात. पण यापूर्वी अंडी, अंडी ही प्रामुख्याने रूट not nematode म्हणजे मुळांवरती जिथं गाठी तयार होतात तर ती अंडी घातली कुठे जातात, तर मादी जी आहे निमॅटोडची ती मुळाच्या बाह्य आवरणामधून प्रवास करून त्या ठिकाणी पिल्लं घालते आणि त्या पिल्लांना एक लवचिक आवरण तयार करते, म्हणजेच अंड्याच्या आतमध्ये पिल्ला अवस्था ही मोठ्या प्रमाणावर राहते. ती अवस्था जी आहे ही कुठल्याही पद्धतीने पिकाला नुकसान करत नाही. परंतु त्याच वेळेला जेवण म्हणजेच त्या जे वन म्हणजेच ती एक अवस्था ज्यातून अंड्यातून पिल्लं बाहेर पडतात आणि ती प्रवास न करता एकाच ठिकाणी बसून मुळातील अन्नरस घेतात, ती जेटू अवस्था. अशा प्रकारे जर का आपण बघितलं तर प्रादुर्भाव हा वाढतो कधी, तर जेटू अवस्थेमध्ये हा प्रादुर्भाव वाढतो आणि पिकातील मुळाकडून पानाकडे जाणारा अन्नद्रव्याचा जो प्रवाह आहे हा खंडित होतो. आणि त्याच वेळेला आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं की पानाचा आकार लहान होणे, पोपटासारखा होणे, पोपटाच्या चोचीसारखा तो आखडला जाणे, त्याचप्रमाणे झाड जाग्यावरती थांबणे, ज्याची वाढ होणे नाही, नवीन पालवी फुटत नाही, त्याचबरोबर फुलगळ जी होते ती मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. अशा प्रकारचे काही प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतात. ही रचना जर आपण समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल की आज बाजारामध्ये असलेली जी औषधं आहेत त्यांचा जो दावा आहे की आम्ही प्रोटेक्टिव्ह म्हणजे प्रिव्हेंटिव्ह, प्रतिबंधात्मक, ज्या वेळेला प्रादुर्भाव होणार त्याच्या आधी आमचं औषध कसं काम करेल आणि कंट्रोल म्हणजेच प्रादुर्भाव झाल्यानंतर त्याच्यावरती कशा पद्धतीने काम करेल, अशा दोन प्रकारचे दावे केले जातात. आता हे दावे बरेचसे फसवे आहेत. जर का अंडी आणि पिल्ला अवस्था ही मुळाच्या आतमध्ये असते आणि त्याला जर का आपल्याला प्रतिबंध करायचा आहे अशा अवस्थेमध्ये ही जीवनचक्र हे फक्त आणि फक्त वीस ते चाळीस दिवसाचं असतं. ह्या वीस ते चाळीस दिवसामध्ये मादी अंडी देण्यापासून ते त्याची इन्फेक्टिव्ह जे टू स्टेज ते पुन्हा प्रौढ तयार होणे हे चाळीस दिवसामध्ये हा जीवनक्रम संपतो. आता ह्या चाळीस दिवसाच्या आतमध्ये प्रोटेक्टिव्ह स्टेज म्हणजे काय, तर मादी बाह्य आवरणातून मुळाच्या प्रवास न करू देणे, त्यामध्ये अवरोध निर्माण करणे आणि तिला अंडी न घालून देणे, ह्याला म्हणतात प्रिव्हेंटिव्ह. आणि कंट्रोल म्हणजे काय, तर जी जेटू अवस्था आहे जी मुळाच्या आतमध्ये गाठीतून बाहेर पडून त्या ठिकाणी मुळाच्या आतमधला जो अन्नरस आहे तो अन्नरस त्याच्यामध्ये अवरोध निर्माण करून तो पानापर्यंत जाऊन न देणे, अशा दोन प्रकारच्या घटना आहेत. आता याच्यामध्ये आपण मागील भागात बघितलं की निमॅटोडचं जीवनचक्र काय. त्या जीवनचक्रामध्ये जर का आपल्याला निमॅटोडला अंडी घालण्यापासून अवरोध करायचा असेल म्हणजे प्रिव्हेंटिव्ह अवस्था, आणि त्याचबरोबर जी अंडी घातली गेलेली आहेत जी आपल्याला डोळ्या डोळ्याने दिसणारी नाही आहे त्याच्या आतून जो जे टू नावाची इन्फेक्टिव्ह स्टेज जी की मुळामधले अन्नरस घेणार आहे ती अवस्था याला कंट्रोल करणे, अशा प्रकारचं प्रिव्हेंटिव्ह अँड कंट्रोल जर समजून घेतलं आपण तर आपल्याला आजच्या घडीला बाजारामध्ये उपलब्ध असलेलं कुठलंही केमिकल हे ह्यावरती काम करत नाही. अशा प्रकारे जर का त्यांचा दावा जो आहे तसा असता तर त्या ठिकाणी निमॅटोडच्या गाठी तयार झाल्यानंतर त्या गाठी जिरल्या गेल्या पाहिजेत, तिथली निमॅटोड हा पूर्णपणे निरस्त झाला पाहिजे, म्हणजे तो संपला पाहिजे आणि झाड पुन्हा पूर्ववत झालं पाहिजे. अशा पद्धतीमध्ये आपल्याकडे जो आत्ता पर्याय उपलब्ध आहे त्याचं नाव आहे Nimon. तर तो जो Nimon नावाचं जे औषध आहे हे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी अनुभव केलेलं औषध आहे. हे औषध जे आहे याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर हे प्रिव्हेंटिव्हमध्ये पण काम करतं आणि त्याचबरोबर कंट्रोलमध्ये पण काम करतं. आता प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करतं म्हणजे काय करतं, तर जी मादी मुळाच्या बाह्य आवरणातून प्रवास करणार आहे आणि अंडी घालणार आहे तर तिला बाह्य आवरणाच्या ठिकाणीच थांबवते. म्हणजे काय करते तर हे औषधाचं पूर्णच्या पूर्ण एक वेगळा लेअर आवरण तयार होतं मुळावरती, ज्याच्या आतमध्ये मादी त्याला छेदून जाऊ शकत नाही, म्हणजे अंडी घालण्याचा प्रश्न येत नाही. दुसरा असा की अंड्याच्या भोवती जे असलेलं लवचिक आवरण आहे हे एक जिलेटिनसारखं आवरण आहे, ह्याला विरघळवलं तर त्यातली असलेली न डेव्हलप झालेली अंडी ते पिल्ला अवस्था ही त्या ठिकाणी पूर्णपणे संपते, त्याच्यावरती Nimon काम करतं. आणि कंट्रोलमध्ये जर बघायला गेलं तर ज्याच्यामध्ये जे टू नावाची इन्फेक्टिव्ह स्टेज तयार झालेली आहे त्याचा असलेला बाह्य आवरण याला विरघळवण्याचं काम हे Nimon करतं. अशा दुहेरी पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह आणि कंट्रोल अशा दोन्ही पद्धतीनं ते काम करतं. अशा प्रतिबंधात्मक आणि उच्चाटनात्मक औषधाचं नाव Nimon आहे. डाळिंबामध्ये याचा उपयोग आपल्याला करायचा झाल्यास तीनशे मिली प्रति एकर आहे आणि इतर भाजीपाला पिकामध्ये शंभर मिली प्रति एकर आहे. माझा सल्ला वैयक्तिक जर का आपण बघाल, जे आपण अभ्यास केलेला आहे इतर इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, पीक कुठलेही असो, जर आपल्याला आळवणी करता आलं, ड्रीपमधनं न सोडता आळवणी करता आलं तर अतिशय चांगल्या गोष्टी. आळवणी करताना दक्षता एकच घ्यायची की आपल्याला जे औषध सोडायचे ते मुळाच्या भोवती गेलं पाहिजे, त्या ठिकाणी तण कमी असलं पाहिजे आणि जमिनीचा निचरा हा योग्य पद्धतीनं असला पाहिजे. ह्या तर तीन खबरदारी घेतल्या तर Nimon हे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजेच प्रतिबंधात्मक आणि उच्चाटनात्मक अशा दोन्ही पद्धतीने काम करतं. धन्यवाद.